मुंबईत गेटवे ऑफ इंडिया येथे झालेल्या एका fashion show मध्ये धनंजय मुंडे हे त्यांची पत्नी राजश्री मुंडे यांच्यासोबत सहभागी झाले. मंगळवारी रात्री हा कार्यक्रम झाल्याची माहिती मिळते. तर बुधवारी अजित पवारांचा बीडमध्ये कार्यक्रम होता. दिवसभर ते बीडमध्येच थांबले. सकाळी ते लवकर बीडमध्ये दाखल झाले. त्याआधी धनंजय मुंडेंचं ट्विट आलं की उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री अजित पवार साहेब यांच्या आजच्या बीडमधील नियोजित दौऱ्यात मी पूर्णवेळ उपस्थित राहणार होतो, परंतु माझी प्रकृती अद्यापही ठीक नसल्याने काल मला उपचारासाठी मुंबई येथे यावं लागलं आहे. त्यामुळे बीडमधील आजच्या कार्यक्रमांना मी उपस्थित राहू शकणार नाही. याबाबत मी पक्ष नेतृत्वाला पूर्वसूचना दिली असून या संदर्भात कोणताही संभ्रम निर्माण होऊ नये ही विनंती. हे ट्विट आल्यानंतर धनंजय मुंडे बीडमध्ये का नाहीत या चर्चा थांबल्या. अजित पवारांनी सुद्धा भाषणात बोलताना धनंजय मुंडे आजारपणामुळे, उपचारामुळे आले नाहीत असाच उल्लेख केला. पंकजा मुंडेही म्हणाल्या की धनंजय मुंडे आजकाल आजारी आहेत. पण धनंजय मुंडेंचा एक व्हिडिओ बाहेर आला आणि पुन्हा चर्चा सुरू झाल्या आणि संभ्रम देखील झाला. मुंबईत एका fashion show मध्ये धनंजय मुंडे बसले असल्याचा हा व्हिडिओ होता. या fashion show मध्ये आपल्या मुलीने भाग घेतल्याने धनंजय मुंडे यांनी हजेरी लावली होती असं सांगितलं जात आहे. धनंजय मुंडेंसह केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य शिंदे, महाराष्ट्राचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारेही या कार्यक्रमात दिसत होते. धनंजय मुंडे हे परळीत होते, ते त्यानंतर मुंबईला गेले. मंगळवारी रात्री ते मुंबईत होते, तर बुधवारी सकाळी ते अजित पवारांसोबतच बीडला येऊ शकत होते. मात्र त्यांनी अजितदादांना टाळलं की काय, की खरंच उपचार होते, ते समोर येणं आता महत्त्वाचं आहे, कारण यावरून चांगली चर्चा जोर धरू लागली आहे. धनंजय मुंडेंनी टाळलं असलं तरी पंकजा मुंडेंनी मात्र बीडमधील कार्यक्रमात अजित पवारांसोबत सहभाग घेतला. त्या कार्यक्रमात दिसल्या सुद्धा आणि त्यांच्या शासकीय कामकाजावरून चर्चाही झाली. मात्र धनंजय मुंडेंचं बीडला न येणं, आजारपणाचं कारण देणं आणि fashion show मध्ये दिसणं यामुळे बीडमध्ये आणि महाराष्ट्रात अधिकच चर्चा रंगल्या आहेत. यावर आता धनंजय मुंडे काय उत्तर देतात, अजित पवार आणि धनंजय मुंडेंमध्ये सगळं काही आलबेल आहे का, ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. तसं असलं तरी fashion show चा हा व्हिडिओ धनंजय मुंडेंना चांगलाच अडचणीत आणणार असंच दिसतंय. एकूणच या प्रकरणाविषयी धनंजय मुंडेंचं हे ट्विट आणि त्यानंतर आलेला हा व्हिडिओ याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.